उषःकाल प्रतिष्ठानतर्फे साने गुरुजी स्मारक वडघर येथे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते साने गुरुजी स्मारकाचे सचिव राजन इंदोलीकर हे होते. प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य कुष्ठरोग संघटनेचे अध्यक्ष बाळकृष्ण वाणी, साने गुरुजी स्मारकाचे विश्वस्त उषःकालचे मार्गदर्शक राजेश कुलकर्णी हे होते. उषःकालच्या माध्यमातून तळागाळातील ग्रामीण भागात चांगली सेवा देणाऱ्या, आरोग्य, शिक्षण, सार्वजनिक सेवा या क्षेत्रात काम करणाऱ्या 24 गुणीजनांचं सन्मानपत्र, शाल, गुलाब रोपटे देऊन सन्मानित करण्यात आले. योग्य व्यक्तीच्या निवड करण्यात आल्याबद्दल अनेकांनी समाधान व्यक्त केले. उषःकाल प्रतिष्ठानचे कार्य व पारदर्शीपणाचे अनेकांनी कौतुक केले. उषःकालचे संस्थापक नामदेव दामा शिंदे, विश्वस्त रोहन शिंदे, स्नेहल शिंदे व शिंदे कुटुंबियांनी आपल्या स्वनिधीतून अनेक उपक्रम राबवले आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजन इंदुलीकर यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. मी अनेक फाउंडेशन पाहिले आहेत, पण उषःकालमध्ये जो पारदर्शकपणा आहे तो कौतुकास्पद आहे. गेली 60-70 वर्ष या देशातील राज्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नोकरशहा यांनी प्रामाणिकपणे काम करून या देशाची उभारणी केली आहे. पण आजकालचे राज्यकर्ते सर्व आम्हीच केले हा खोटे प्रचार करीत आहेत. यापासून सावध राहिले पाहिजे. धोरण जनतेने ठरविले पाहिजे. या देशात सर्व शिक्षण मोफत दिले पाहिजे, पण असे होत नाही. आरोग्य, शिक्षण, रोजगार हा जनतेचा हक्क आहे. प्रमुख अतिथी वाणी, राजेश कुलकर्णी, रोहन शिंदे, नामदेव शिंदे सन्मानधारकांनी आपले मनोगत व्यक्त करून समाधान व्यक्त केले व उषःकाल प्रतिष्ठान कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन करणारे हेमंत बारटक्के यांनी आपल्या मधुर वाणीने कार्यक्रम रंगतदार केला. नवजीवन विद्यामंदिर तळाशेत येथील संगीत शिक्षक भोपी सर व विद्यार्थी वृंद यांनी सुरेल प्रार्थना सादर केली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.